नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण आज प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या नाशिक नगरीमध्ये सालाबादप्रमाणे यावर्षी सुद्धा रानभाज्या महोत्सव भरवलेला आहे. त्यानिमित्तानं इगतपुरी तालुक्यात खऱ्या अर्थाने रान इगतपुरी तालुका म्हणलं तर रानभाज्याचा आगार आहे. त्यासाठी इगतपुरी तालुक्यातले काही शेतकरी आहेत या रान महोत्सवामध्ये या भाज्या घेऊन आले, तर आपण त्या प्रत्यक्ष शेतकऱ्याकडूनच आपण ती माहिती घेऊ की या भाजीचं नाव काय आहे, याचा आपल्या जीवनामध्ये काय होतं. ताई, तुमचं नाव सांगा.
माझे नाव मीरा सोमा गांगड, राहणार मारावतीवाडी, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक.
ही भाजी कुठली याच्याबद्दल माहिती सांगा.
ही भाजी कुरडूची म्हणजे ते मुतखड्या मुतखडा होतो, आपल्या पोटात मुतखडा होतो, ते खाले का त्यांना आपला मुतखडा बरा होतो, पोटात दुखत नाही.
हा, त्यानंतर ही भाजी कुठली आहे?
ही बेंद्राची भाजी आहे, ती आपल्या पोटात जर अशी गाठ झाली ती बेंद्राची भाजी खाली तर ते त्यांना पण बरं वाटतं.
थांबा ताई, सांगा आता.
ही रानकेळ आहे, त्याची भाजी खाली त्यांना पण आपल्या पोटात जर असा कफ जर झाला त्यांना पण बरं वाटतं. ही खुरासण्याची भाजी आहे, ती आपल्या श्रावण महिन्यात खाली तर आपल्या पोटात केस जर गेलं ते पण चांगलं वाटतं, केस पण निघून जात.
डिटॉक्स करतं बॉडी सगळी.
कोंबड्याची भाजी आहे, ते जर खाले तर आपला हातपाय सांधे दुखतो, त्यांना पण बरं वाटतं.
पुढची.
ही बारांगीची भाजी आहे, त्यांना पण आपल्या जर असं पोटात जर दुखायला आलं त्यांना पण जरा बरं वाटतं. आणि केण्याची भाजी आहे, त्यांना आपला घसा असा धरला ते खाले तर त्यांना आपला घसा पण निर्माण होतो. आणि कवलीची भाजी, ती असं आजारी माणसं असलं ती जर कवलीची भाजी खाली त्यांना पण त्याला बरं वाटतं.
मित्रो, तुम्ही पाहिलं असेल की आत्मा आणि कृषी विभागाच्या माध्यमातून हा रानभाज्या महोत्सव भरला जातो. याचा मेन उद्देश आहे की आपल्या जीवनामध्ये रासायनिक खत किंवा रासायनिक खत वापरण्याचं प्रमाण, भाज्याचं प्रमाण कमी व्हावं. तर खऱ्या अर्थाने नैसर्गिकमध्ये निसर्गामध्ये पिकणाऱ्या भाज्या आहेत त्या आपल्या आहारामध्ये यावं, आपलं जीवन निरोगी राहून आपल्या सगळं पौष्टिक ज्या गोष्टी त्या ज्या शरीराच्या वाढीसाठी निरोगी राहण्यासाठी त्या त्यासाठी या सर्व भाज्या आपल्याला वापरल्या जातात.
जरी आपण सॅम्पल ठेवले असले नमुने तरी पूर्ण प्रदर्शनामध्ये आपण विक्रीसाठी देखील माल ठेवला आहे. तरी या रान मेव्याचा सर्व नाशिककरांनी लाभ घ्यावा अशी मी कृषी विभागातर्फे विनंती करतो. धन्यवाद.
सर्वात म्हणजे या तर करटुलेची भाजी पाहिजे. करटुलेची भाजी अत्यंत गुणकारी औषधी. हे जर आपल्याला आपण जर आपल्या आहारामध्ये आला तर आपल्याला प्रोटीन्स, कार्बोहायड्रेट्स, फॅट्स याच्यामध्ये चांगल्या प्रकारे भेटतात आणि आपलं सुद्धा तंदुरुस्त राहण्यासाठी चांगला प्रकारे उपयोग होत असतो. म्हणून या रानभाज्या आपल्या जीवनामध्ये आहारामध्ये शंभर टक्के भाजी आहे. महत्त्व म्हणजे निसर्गात जे आता खरी खरीप या खरीमध्ये पावसाळ्यामध्ये या भाज्या सगळ्या निसर्गामध्ये तयार होतात. आणि मी सर्वांना विनंती करेल, आमच्या आत्माचं जे यूट्यूब चॅनल आहे त्याला आणि कृषी विभागाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आम्ही जो रानभाज्या महोत्सव आहे, सर्व नाशिककरांना विनंती आहे की या रानभाज्या सर्वांनी महोत्सवाचा आनंद घ्यावा आणि आपल्या आहारामध्ये रानभाज्या कशा येतील असं सर्वांनी याच्याकडे लक्ष दिलं तर खऱ्या अर्थाने आपण निरोगी राहू शकतो. नमस्कार.